नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर वेगवेगळ्या प्रकारामध्ये कोथिंबीर वडी बनवली जाते. तर इथे मी ही कोथिंबीर वडी बघा किती छान अशी बनवली आहे. इथे तुम्हाला मी एक कोथिंबीर वडी तोडून दाखवते. ही बघा किती बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम अशी ही कोथिंबीर वडी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे मी यामध्ये कोथिंबीर न कापता घातलेली आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी बेसन घालते आणि एक बाउल मी यामध्ये तांदळाचे पीठ घालते, लाल तिखट, मीठ, हळद आणि धना जिरा पावडर घालते यामध्ये एक चमचा. आणि इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती मी यामध्ये दोन चमचे घालते. या पेस्टनी यामध्ये खूप छान अशी चव येते. आणि यामध्ये मी पाणी घालते आणि हे पीठ आहे हे मी सर्व चांगलं असं मिक्स करून घेते. आता या पिठामध्ये आपण पाणी घालतो तेव्हा हे पाणी एकदम जास्तही घालू नका, म्हणजे हे पीठ आहे हे पातळ होईल आणि जास्त घट्टही असा गोळा करू नका याचा. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीमध्ये हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. हे बघा असं. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मी चांगली निवडली, स्वच्छ धुवून ती मी गाळणीवरती ठेवली होती पाणी नितळण्यासाठी. आता मी यामध्ये मी हे सर्व कोथिंबीर आहे ते मी घालून घेते आणि हे या कोथिंबीरमध्ये हे पीठ आहे हे चांगले मिक्स करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीमध्ये सर्व कोथिंबीरला हे पीठ लागायला पाहिजे. म्हणजे ही कोथिंबीर अशी कापायचीही गरज नाही, अशी कोथिंबीर घातली की कोथिंबीर वडी ही छान बनली जाते. तर आता इथे सर्व पीठ लावून झालेलं आहे कोथिंबीरला. आता हे कोथिंबीरचं बॅटर आहे हे आपण आता स्टीम करून घेणार आहोत. तर इथे मी एक स्टीमर घेतलेला आहे. आता इथे मी तेल लावते. तेल लावल्याने कोथिंबीर वडी ही इझिली येते. तर मी सर्वीकडे तेल लावून घेते आणि यामध्ये मी आता कोथिंबीरचं बॅटर आहे ते मी घालते. हे बघा असं व्यवस्थित करून घ्यायचं. या कोथिंबीर वडीच्या मी दोन ते तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही त्या व्हिडिओ बघू शकता. आता आपण हे आहे हे स्टीम करून घेणार आहोत. आता मी व्यवस्थित असं हे पीठ वरून मी सरळ करून घेते.
आणि आता इथे मी स्टीमर घेतला आहे, त्यामध्ये मी पाणी घातलं आहे खाली आणि यावरती मी आता ते कोथिंबीर वडी आहे ती मी ठेवते आणि वरती झाकण ठेवते आणि वीस ते पंचवीस मिनटं मी स्टीम करून घेते. तर आता इथे पंचवीस मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता कोथिंबीर चांगली स्टीम झालेली आहे. आता मी हे गॅस बंद करते. आता कोथिंबीर वडी थंड झाली आहे. आता आपण ही कोथिंबीर वडी कापून घेऊया. जशी तुम्हाला लहान मोठी साईजमध्ये पाहिजे असेल तशी तुम्ही ही कोथिंबीर वडी कापून घ्या. आणि ही कोथिंबीर वडी करायलाही झटकेपट होते आणि खायला तर खूप टेस्टी लागते. बाहेरून कुरकुरीत होते आणि आतून अशी नरम अशी राहते. तर इथे मी या साईजमध्ये ही कोथिंबीर वडी कापून घेतलेली आहे. तर मी दाखवते तुम्हाला एक कोथिंबीर वडी बाहेर काढून. ही बघा, अशी ही कोथिंबीर वडी किती छान अशी झालेली आहे ढोकळ्यासारखी. आणि आता ही कोथिंबीर वडी आपण फ्राय करणार आहोत. तर चला आपण फ्राय करून घेऊया. तर इथे मी पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं आणि त्यामध्ये आता मी कोथिंबीर वडी आहे ती मी सोडते. तर इथे मी शॅलो फ्राय करते. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही केलात तरीही चालेल. आणि आता गॅस आहे हा मी मीडियम ठेवलेला आहे आणि दोन मिनिट एका बाजूने आणि दोन मिनिट एका बाजूने अशी चारी बाजूने ही कोथिंबीर वडी आहे ती फ्राय करून घ्यायची आहे. तर मी आता ही कोथिंबीर वडी पलटून घेते. तर इथे गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर कोथिंबीर वडी ही करपली जाईल. आणि कोथिंबीर वडी ही वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवली जाते, तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीमध्ये बनवली जाते ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर इथे बघा मी आता पलटून घेतलेली आहे कोथिंबीर वडी आणि चारी बाजूने चांगली फ्राय झालेली आहे. आता मी ही कोथिंबीर वडी काढून घेते आणि ही वडी मी टिश्यू पेपरवरती ठेवते. आणि आता आपण ही कोथिंबीर वडी आहे ती सर्व करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी वडी झालेली आहे. बघा किती अशी ढोकळ्यासारखी झालेली आहे आणि बाहेरून कुरकुरीत आहे आणि आतून ही नरम आहे. तर मी यातील एक वडी तुम्हाला मी हाताने तोडून दाखवते. ही बघा किती छान झाली आहे ही वडी. तर ही वडी तुम्ही अशीचही खाऊ शकता, सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबरही खाऊ शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही वेळेत वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.